शिंदे गटाच्या बड्या नेत्याने भाजपला सुनावले. आताची सर्वात मोठी बातमी. ईडी विरोधात लोकांमध्ये भयंकर संताप. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या केंद्रीय तपास यंत्रणांकडून होणाऱ्या कारवायांवरून देशातील विरोधी पक्ष सातत्यानं मोदी सरकारवर टीकेची झोड उठवत असतात. मात्र आता भाजपचा मित्रपक्ष असलेला शिवसेना शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनीच ईडी कारवायांवर संताप व्यक्त केला आहे. गजानन कीर्तिकर हे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत. ते शिंदे गटात असून त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे ठाकरेंच्या शिवसेनेत आहे. ठाकरेंनी अमोल यांनाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे कीर्तिकर यांनी माघार घेतली आहे. आता शिंदे गटाला तिथं उमेदवार शोधण्याची वेळ आली आहे. अमोल कीर्तिकर यांची उमेदवारी जाहीर होताच त्यांच्या विरोधात ईडीचा ससेमिरा लागला आहे. कोरोना काळात खिचडी घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या प्रकरणी दोन वेळा त्यांची चौकशी झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गजानन कीर्तिकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तपास यंत्रणांच्या कारवाईवर त्यांनी त्रागाही व्यक्त केला आहे. ईडीचे प्रयोग करण्याची आता गरज नसल्याचं मत कीर्तिकर यांनी व्यक्त केलं आहे. भाजपला देशभरातून भक्कम पाठिंबा आहे. मात्र ईडीमुळे जनतेमध्ये चीड निर्माण झाली आहे. लोक या कारवायांना कंटाळले आहेत. ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत असल्याचं ते म्हणाले आहे. नरेंद्र मोदींनी पुढची पाच काय दहा वर्ष नेतृत्व करावं. देशातील जनता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्यांच्या मागे उभी राहणार आहे. राष्ट्रातील भाजपचे काही लोक ज्या पद्धतीने वागतात ते चुकीचं आहे असंही कीर्तिकर म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा नेता म्हणून मी अमोल कीर्तिकरांच्या विरोधात प्रचार करणार आहे. मात्र अमोल यांच्या विरोधात सुरू असलेल्या ईडी कारवाईचा मला राग येतो. अमोल असो किंवा सूरज चव्हाण यांच्यावर खिचडी प्रकरणात घोटाळ्याचे आरोप आहेत. हे आरोप साफ चुकीचे आहेत असं गजानन कीर्तिकर म्हणाले आहेत. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.